अरमान भैयानी नंबर दिला मला.
हं,
एक विद्यार्थी आहे आपल्या बीडचा, शिवाजीनगरला राहतो.
हं,
दोन हजार एकोणीस मध्ये त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला होता, I P C चोरीची केस.
हं,
तो आता पुण्याला शिक्षणाला आहे, इथं सदाशिव पेठेमध्ये यू पी एस सीचा अभ्यास करतो.
हं,
त्याला थोडं प्रॉब्लेम येते, ते एन ओ सी क्लिअर भेटण्यात आले त्याला. आता कंपनीला जॉईनिंग आहे,
हं,
पण ते एफ आय आर ऍक्टिव्ह असल्यामुळं त्याला कंपनीमध्ये थोडा प्रॉब्लेम येतोय.
हं.
आणि ते गुन्हा दाखल केले होते ते बीडचे एक शिक्षक आहेत.
हां.
तर त्यांना म्हणजे फक्त ते गुन्हा मागे घेतला तर त्याला म्हणजे त्याच्या भविष्याचा प्रश्न आहे. आणि तो विद्यार्थी त्या गुन्ह्यामध्ये सक्रिय नव्हताच, त्याच्या मित्रांनी केले, बट हा फसला गेला, असा विषय झाला.
किती गुन्हा टाकलाय?
टू सेव्हन्टी नाईन दोनशे एकोणऐंशी.
चोरीचा?
हा, चोरीचा आहे.
कुठे, बीडमध्ये?
हा, बीडमध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशन.
म्हणजे शिक्षकाने टाकलाय का?
हा, शिक्षकांनी टाकलाय. ते काहीतरी प्रकरण होतं वाटतं, मला नेमकं माहिती नाही. मी त्याला तुम्हाला भेटायला सांगेल. तो आता बीडलाच आहे.
बीडमध्ये आहे का सध्या?
हा, सध्या तो बीडमध्ये आहे. प्रॉपर बीडचाच आहे, पण एज्युकेशनसाठी पुण्याला राहतो. मी पोलीस मध्ये आहे अरमान भाईसोबत.
चालते चालते. त्याच्या त्याला काय करा.
हा, तर असं मला समजलं.
हं, त्याला काय करा, माझा नंबर द्या, मी डायरेक्ट ऋषिकेश बाबा त्यांच्याशी बोलणं करून देतो, काय त्याचं मिटवून घेतो आपण.
ठीक आहे दादा, चालेल. म्हणजे तुमच्याकडून होईल तेवढं मदत करा ना त्याला, खूप अडचण येते त्यामुळे.
हा, शंभर टक्के माझा नंबर द्या.
हो दादा, चालेल.
हो.
हो, धन्यवाद दादा.
हो.
जय दादा.
हो देण्याची जनतेसाठी आम्ही सदैव तयार, न्यायासाठी सदैव तयार, एका शब्दावर, जनतेच्या शब्दावर.